बा विठ्ठला दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे. तुकाराम बाबांचे विठ्ठलाला साकडं. निंबोणी ते चिक्कलगी भुयार दिंडीचे जोरात स्वागत. जत असो वा मंगळवेढा, दुष्काळाचा कलंक आजही पुसला गेला नाही, हे दुर्दैव. कायम निसर्गाशी दोन हात करणाऱ्या या दुष्काळग्रस्तांचं आयुष्य बदलून टाक. बा विठ्ठला दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे, पीक पाणी जोरात पिकू दे, हीच विठ्ठलचरणी प्रार्थना करत चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांनी विठ्ठलाला आषाढी एकादशीला साकडं घातले. सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीला निंबोणी ते चिक्कलगी भुयार मठात दिंडीचे आगमन झाले. दिंडी भुयार मठात येताच संपूर्ण परिसर विठुनामाच्या गजराने दणाणून गेलाय. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्यासह विठ्ठल भक्तांनी दिंडीचं स्वागत केले. यावेळी अमृत पाटील, वास्तुविशारद तज्ज्ञ सरिता लिंगायत, रामलिंग मेडिकल काशीराम चौगुले, अप्पू मलाबादी, राजू चौगुले, शिवराय हाताळी, भारत खांडेकर, संतोष चेळेकर, महेश भोसले, लिंगायत साठे महाराज, शीरशैल कुंभार, मलेशा हाताळी,
चिखल भुयारमध्ये सालाबादप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगाची भेटीची आज मनामध्ये धरून निंबोणी ते चिखली भुयार ही पायदिंडी अनेक वर्षाची परंपरा सातत्यपूर्वक चालू आहे. याच दिंडीच्या माध्यमातून पंढरीच्या पांडुरंगाला एक साकडं घालण्यात येते की दुष्काळ संपून पाऊस चांगला पडावा, हे शेतकरी बळीराजा समाधानी व्हावं, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करून येणाऱ्या काळामध्ये सुख समृद्धीने भरभराटी जावं अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना. ही सर्व वारकरी मंडळी याच देही याच उन्हाळ्याच्या पांडुरंगाची आस मनामध्ये लागून तुमच्या आमच्या मना वर्तणुकीवर परिवर्तन होऊन जे तुमच्या आमच्यावर जे मोठं संकट दुष्काळाचं होतं हे सातत्यपूर्वक अनेक वर्षापासून आहे, ते दुष्काळ नाहीच होऊन सुकाळ निर्माण व्हावा ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव. पंढरीनाथ महाराज की जय.